दीर्घ प्रतीक्षित kon ते पिंपळास कॉंक्रिट रस्त्याच्या कामाचा माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. कोनगाव येथील एकविरा मंदिर ते कोनगावच्या रहिवासी वेशीपर्यंत रस्ता गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला होता. गेल्या अनेक वर्षापासून ग्रामस्थांची मागणी होती, पण शासन दरबारी प्रलंबित असलेल्या या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ माजी केंद्रीय पंचायती राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफल वाढवून करण्यात आला. या प्रसंगी सरपंच रेखा पाटील, उपसरपंच विनोद म्हात्रे, ग्रामविकास अधिकारी मनीष महाजन, पंचायत ग्रामपंचायत सदस्य रेखा निलेश मुकादम, रेखा हनुमान म्हात्रे, दीपाली सचिन कराळे, कृतिका प्रमोद पाटील, मधु चंद्रकांत म्हात्रे, कविता गोरक्ष भगत, कुमार म्हात्रे, भाजपा कल्याण शहर अध्यक्ष वरुण पाटील, भाजपा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष टी आर पाटील, चंद्रकांत पाटील, शिक्षण महर्षी विजयानंद पाटील, भाजपा विधानसभा अध्यक्ष प्रमोद पाटील, भाजपा कोन शहर अध्यक्ष प्रमोद भाजपा कोन शहर अध्यक्ष हनुमान म्हात्रे, माजी उपसरपंच कमलाकर नाईक, माजी जीप सदस्य जयश्री चव्हाण, उद्योजक निलेश मुकादम, उद्योजक सचिन कराळे, वेद हॉस्पिटलचे प्रबंधक गिरीश किनी, मच्छिंद्र मीनानाथ म्हात्रे, मच्छिंद्र दामू म्हात्रे, खुशाल प्रजापती, राजू किनी, गोरक्ष भगत, अजय नाईक, सूरज चंद्रकांत मुकादम, सूरज सुरेश मुकादम, चंद्रकांत मुकादम, संजय कराळे, हाडवैद्य जयकांत म्हात्रे, श्रावण म्हात्रे, सुहास म्हात्रे, अश्विनी मेस्त्री, हेमलता सिंग व मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. चला तर जाणून घेऊया एक रिपोर्ट.
आज हा कोनगावचा रस्ता आहे जो पिंपळास गावला आणि बरेचसे गाव आहेत तिकडे सुरई भाटलापासून सर्व रस्त्यांना जोडणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याची अवस्था खूप खराब होती आणि आम्ही वरून साहेबांना सांगितलं की हा रस्ता खूप खराब आहे. त्यांनी लगेच पाठपुरावा करण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शन केल्यानंतर मंत्री साहेबांनी या पाठपुराव्यास पूर्णपणाला आणलं आणि हा रस्ता आज थोडे दिवस रखडला होता, कारण का आचारसंहिता होती त्यामुळे या रस्त्याचं उद्घाटन झाला नव्हता. जशी आचारसंहिता संपली तसं साहेबांनी आज रस्त्याचं उद्घाटन केलं आणि हा रस्ता झाल्यावर बऱ्याचशा गावांना या रस्त्याचा फायदा होईल, कारण का बऱ्याचशी वाहतूक जवळजवळ सात आठ गावं याच रस्त्यातून वाहतूक करतात, त्यामुळे हा रस्ता खूप चालतो आणि हा रस्ता जर सुसज्ज झाला तर या कोनगावामध्ये जी वाहतूकची समस्या आहे ती पूर्णपणे समाप्त होईल. त्याबद्दल मी मंत्री साहेबांचा धन्यवाद करतो आणि शेठचा धन्यवाद करतो, वरुण शेठचा, त्यांनी खूप प्रयत्न केला आणि सरपंच मॅडम यांनी हा पाठपुरावा केला आणि सर्व सदस्यांना या रस्त्याचा श्रेय देतो का हा रस्ता आपण सरपंचाला जर सपोर्ट केला तर गावातल्या बऱ्याचशा ज्या समस्या आहेत त्या पूर्ण समाप्त होतील, मला याची खात्री आहे. फक्त काय एकत्र येऊन आपण जर सरपंचाबरोबर राहिलो तर कोण गावात हा कोण गाव या बऱ्याचशा पंचक्रोशीमध्ये किंवा या पूर्ण परिसरामध्ये कोण गावाचा एक आगला वेगळा चित्र असेल आणि या कोण गावाला बघण्यासाठी लोक येतील अशी मला खात्री आहे. जय हिंद, जय Maharashtra.
आज या ठिकाणी जे या कामाचं भूमिपूजन झालं, सर्वप्रथम या ग्रामपंचायतनं जो पाठपुरावा घेतला आणि या ग्रामपंचायतचं जे नेतृत्व आहे आमचे वरुण शेठ पाटील यांनी पूर्ण गावाचं मॅपिंग केलेलं आहे आणि असंच सर्व गावाचे जे मुख्य रस्ते आहेत ते मुख्य रस्ते असेच होणार आहेत. आणि ही हाक केंद्रीय मंत्री आमचे कपिलदादा पाटील यांच्याकडं वरुण पाटील यांनी पूर्ण ग्रामपंचायततर्फे ती हाक त्यांना मारली आणि आज साहेबांच्या आशीर्वादाने ही मंजुरी मिळाली आणि हा रस्ता आता सुसज्ज बनतो. हा रस्ता कोण मानकोली रस्ता आहे, मध्ये भरपूर गावं आहेत, सगळ्या गावांना ही व्यवस्था आहे, फक्त कोण गावाची व्यवस्था नाही आहे. तर या रस्त्याचं दळणवळण खूप मोठं आहे. तर ही एवढी मोठी जी गोष्ट आहे ती आमच्या ग्रामपंचायतचं जे नेतृत्व सरपंच मॅडम रेखा पाटील आणि आमच्या पूर्ण ग्रामपंचायतचे जे नेतृत्व करतात आमचे वरुण शेठ पाटील यांचं हे पूर्णपणे लक्ष असल्याने ही कामं तडीस जातात. आणि मी वरुण शेठ पाटील यांना धन्यवाद देतो की असंच या कोण गावावरती अजून आपल्याला पाच वर्ष पूर्ण व्हायला भरपूर वेळ आहे, एकही समस्या गावात राहणार नाही असा त्यांचा प्रयत्न असेल. आम्ही त्यांच्या बरोबर आहोत आणि या गावाच्या समस्या सोडवायला आमचे माजी केंद्रीय मंत्री कपिलदादा पाटील आमच्या हाकेला कधीच नाही नाही बोलत नाही, म्हणून या ठिकाणी मी सर्वांचे आभार मानतो. या कार्यक्रमाला जेवढे सगळ्या हजर राहिले सगळ्या ग्रामस्थांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आज आपण इथे जे सर्व उपस्थित झालोय ते कोनगाव पिंपळास हा जो जोड रस्ता आहे, ऍक्च्युली हा कोनगाव पिंपळा जोड रस्ता बोलण्यापेक्षा हा ठाणे कोनगाव जोड रस्ता आहे. कारण इथून आता ठाण्याला जी रहदारी होते ती ठाण्याला होणारी रहदारी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, कारण इथे आजूबाजूला असलेले गोडाऊन, त्यामध्ये काम करणारे कर्मचारी, काही कंपनी तिथले काम करणारे कर्मचारी यांच्यासाठी हा रस्ता वरदान आहे. कारण मुख्य रस्त्यावरची वाहतूक कोंडी आणि येणारे दुचाकी वाहक हे या रस्त्यावरून जास्त ये जा करतात, त्याच्यामुळे इथे अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन आमच्या या गावचे सरपंच आणि आमचे वरुण शेठ पाटील, त्याचबरोबर आमचे माजी केंद्रीय मंत्री कपिलदादा यांनी हा जो विषय आहे तो तातडीने सोडवण्याचा निर्णय घेतला. आचारसंहितेची अडचण असल्या कारणामुळे हे दोन तीन महिने आपले इथे गेले, पण जेवढ्या लवकरात लवकर शक्य होईल हा रस्ता पूर्ण करून गावासाठी, इथे रोज ये जा करणाऱ्या रहदाऱ्यांसाठी, दुचाकी वाहनांसाठी हा रस्ता लवकरात लवकर ओपन करण्यात येईल. या सर्व दरम्यान आपल्याला गाव ग्रामस्थांना आम्ही एक आवाहन करतो की आपण रस्त्याचं काम सुरू असताना येथे वाहनांची ये जा पूर्णतः बंद करावी. त्याचप्रमाणे हा जो रस्ता आहे तो मोठा होणार आहे, त्याच्यामुळे कुठल्याही चांगल्या कार्यासाठी बलिदान हे द्यावं लागतं. जर कोणाचा काही इंच फूट काही जात असेल तर कुठल्याही ग्रामस्थांनी किंवा कुठल्याही इथल्या रहिवाशांनी तिथे अडचण निर्माण न करता स्वखुशीने गावाच्या विकासासाठी, गावाच्या भरभराटीसाठी हे काम करावं. आणि जर आपण गेले काही दिवस बघत असाल, गावामध्ये रस्त्यांची कामं सुरू आहेत, ठिकठिकाणी स्ट्रीट लाईटची कामं सुरू आहेत. आम्ही आमच्या गावाच्या मुख्य चौका चौकामध्ये आता आमच्या वरुण शेठ पाटील यांच्या सहकार्याने एक मोठा हायमास लावलेला, जेणेकरून गावाची शोभा वाढवण्यात येईल. कोनगावाच्या इतिहासामध्ये कोनगावाला एक साजेशी अशी कमान कधीच नव्हती. त्या कमानीचं काम नव्वद टक्के पूर्ण झालंय आणि त्या कमानीचं ही लोकार्पण लवकरात लवकर आता करण्यात येणार आहे. तर आपण या विषयावर ग्रामपंचायतच्या सोबत जर राहिलो तर मला वाटतं की गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक इंच दोन इंच एका फुटासाठी कोणीही कोणाची अडवणूक न करता आपण जर सहकार्य केलं तर गाव सुजलाम सुफलाम होईल. आणि हा जो गाव आहे हा नुसता गाव नाही, हा चार शहरांना जोडणारा एक गाव आहे, जेणेकरून या गावाची जी महती आहे ती भविष्यामध्ये खूप वाढणार आहे. तर मी सगळ्यांना परत एकदा विनंती करतो की या योग्य कामासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे. grampanchayat कोनगाव सरपंच वरुण शेठ पाटील, सर्व सदस्यांचे, त्याचप्रमाणे आमच्या केंद्रीय मंत्र्यांचे मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की त्यांनी आपण या कामासाठी एवढ्या तातडीने निधी उपलब्ध करून दिला आणि एवढा भरघोस निधी उपलब्ध करून दिला कारणाने हा रस्ता खूप चांगला होईल, यामध्ये वाद नाही. धन्यवाद.
मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने, यांच्या आशीर्वादाने हा रस्त्याला जवळजवळ सात कोटीचा निधी निधी मंजूर झाला होता. त्याचं टेंडर झालं होतं, परंतु आचारसंहितेमुळे ते काम सुरू होत नव्हतं. आज आचारसंहिता संपल्यानंतर तात्काळ या रस्त्याचं भूमिपूजन माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या हस्ते, तसेच या गावातील सरपंच, उपसरपंच, grampanchayat सदस्य आणि प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन समारंभ इथे पार पडलेला आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये एक चांगला असा रस्ता नागरिकांसाठी इथे तयार होईल आणि एक चांगली सुविधा, एक कोन असेल, इतर परिसरातील जी काही गावं असतील त्या नागरिकांसाठी इथे उपलब्ध होणार आहे. हे काम करत असताना हे काम मंजूर करण्यासाठी सर्व grampanchayat सदस्य असतील, सरपंच, उपसरपंच यांनी पाठपुरावा केला आणि कपिल पाटील साहेबांच्या प्रयत्नाने हा रस्ता इथे मंजूर झाला आणि आज हे काम इथे सुरू होत आहे. मी सर्वप्रथम सर्व ग्रामस्थांच्या वतीने कपिल पाटील साहेबांचं आभार व्यक्त करेन आणि नागरिकांचा देखील एक विनंती करेन की रस्ता आपल्याला बनवत असताना आजूबाजूला असलेल्या नागरिकांनी सहकार्याची भूमिका घेतली तर येणाऱ्या भविष्यकाळासाठी रस्ता हा थोडा रुंद करून येणाऱ्या भविष्यकाळात चांगला रस्ता या गावामध्ये तयार आम्ही करू. फक्त थोडीशी तुम्हाला सहकार्याची भूमिका असावी एवढी विनंती मी करतो आणि उपस्थित सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, नागरिक यांचे आभार मानतो. धन्यवाद.